आजचं कलेक्शन पूर्ण प्रीमियम डिझाईन्स आणि प्रीमियम क्वालिटीवरती राहणार आहे. आणि एकदा तुम्ही इथे लुकही पाहू शकतात किती छान प्रकारचा मी सुद्धा ही एक पीस वेअर केलेला आहे. कलर्स ऑप्शन सुद्धाही तुम्ही इथे पाहू शकतात. मात्र टू पीसेसचा सेट येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे छान कलर सुद्धाही भेटून जाणार आहे. गोष्ट करू व्हरायटीजची तर एकदा तुम्ही मॅनिक्यून मध्ये बघू शकता, तिथे व्हरायटीज तुम्हाला एकदम प्रीमियम क्वालिटीवरती भेटून जाणार आहे. आता जसं ईद फेस्टिवल आहे आणि ज्यांनी पण अजूनपर्यंत ईदची कलेक्शन जे परचेस केले नसेल हे कलेक्शन त्यांच्यासाठी. तुम्ही इथे पाहू शकतात की हा जो पॅटर्न आहे पूर्ण पॅप्लम टाईपमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि वर्कची जर गोष्ट करू तुम्हाला इथे पाहू शकतात ऑफ व्हाईटच्या धाग्यासोबत यावरती वर्क केलेला आहे, सोबतच ओरिजिनल मिरर वर्क आणि स्टोन वर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटून जाणार आहे. विथ दुपट्टाही तुम्हाला कलेक्शन भेटतंय. टॉपची जर गोष्ट करू एकदा इथे पाहू शकतात कट साईड इथे दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला हँडवर्कचं काम भेटतंय आणि सोबतच गोल्डन जरीचं सुद्धा ही काम पाहायला भेटून जाणार आहे. जर तुम्हाला पण ईद फेस्टिवलमध्ये चांगला मुनाफा कमवायचा आहे ना तर हे कलेक्शन नक्की ठेवा. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं पुन्हा अजित झोनच्या मराठी यूट्यूब चॅनलवरती. तर आज कसला विचार करताय, आज काय कलेक्शन घेऊन आलेलं आहे? तुम्हाला तर सगळ्यांना माहितीच आहे की आता वेडिंग सीझन चालू आहे आणि त्यामध्ये जर तुम्हाला अफोर्डेबल रेटमध्ये कलेक्शन हवं आहे तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी असणार आहे. त्यासाठी व्हिडिओला एंडपर्यंत नक्की बघा, कारण की आजचं कलेक्शन पूर्ण प्रीमियम डिझाईन्स आणि प्रीमियम क्वालिटीवरती राहणार आहे. आणि एकदा तुम्ही इथे लुकही पाहू शकतात किती छान प्रकारचा मी सुद्धा ही एक पीस वेअर केलेला आहे. आणि जर गोष्ट करू सेटची तर फक्त यामध्ये टू पीसचा सेट येणार आहे. कलर्स ऑप्शनची जर गोष्ट करू कलर्स ऑप्शन सुद्धाही तुम्ही इथे पाहू शकतात. मात्र टू पीसेसचा सेट येणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला अशा प्रकारचे छान कलर सुद्धाही भेटून जाणार आहे. म्हणजे की एकदम काहीतरी हटके लुक हवा असेल ना तर नक्की तुम्ही हे कलेक्शन परचेस करू शकता, ते पण मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये. गोष्ट करू व्हरायटीजची तर एकदा तुम्ही मॅनिक्यूनमध्ये बघू शकता, तिथे व्हरायटीज तुम्हाला एकदम प्रीमियम क्वालिटीवरती भेटून जाणार आहे. जसं की इथे पाहू शकतात पूर्ण गरारा जो आहे, आता जसं ईद फेस्टिवल आहे आणि ज्यांनी पण अजूनपर्यंत ईदची कलेक्शन जे परचेस केले नसेल तर हे व्हिडिओ किंवा हे कलेक्शन त्यांच्यासाठी, कारण की तुम्ही इथे पाहू शकतात की हा जो पॅटर्न आहे पूर्ण पॅप्लम टाईपमध्ये तुम्हाला भेटून जाणार आहे. आणि वर्कची जर गोष्ट करू तुम्हाला इथे पाहू शकतात ऑफ व्हाईटच्या धाग्यासोबत यावरती वर्क केलेला आहे, सोबतच ओरिजिनल मिरर वर्क आणि स्टोन वर्कचं काम तुम्हाला पाहायला भेटून जाणार आहे. विथ दुपट्टाही तुम्हाला कलेक्शन भेटतंय. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू, आर्टिकल पूर्ण म्हणजे की पूर्ण इंग्लिश कलरवरती असणार आहे, ज्यावरती कॉम्बिनेशन सोबतच तुम्ही इथे पाहू शकता दुपट्ट्याला सुद्धा फोर साइड बॉर्डरने लेसचं काम भेटणार आहे. आणि जर टॉपची जर गोष्ट करू एकदा इथे पाहू शकता कट साइड इथे दिलेला आहे, ज्यामध्ये तुम्हाला हँडवर्कचं काम भेटतंय आणि सोबतच गोल्डन जरीचं सुद्धा ही काम पाहायला भेटून जाणार आहे. म्हणजे आर्टिकल आहेत ना काहीतरी हटके, आणि जर तुम्हाला पण जर लग्नाच्या सीझनमध्ये काहीतरी हटके दिसायचे आणि हटके काहीतरी सेल करायचे ना तर नक्की अजित झोन एकदा व्हिजिट द्या, कारण की आपल्याकडे womens wear सगळे काही कलेक्शन भेटतं. आज तुमच्यासाठी हे कलेक्शन घेऊन आलेलं आहे तर आपल्याकडे फक्त हेच कलेक्शन भेटतं नव्हे तर आपल्याकडे womens wear सगळे काही कलेक्शन तुम्हाला एका छत खाली पाहायला भेटतं. गोष्ट करू काही ऑप्शन्सची तर तुम्हाला शरारा, गरारा, क्रॉप टॉप्स वगैरे, लेहंगा, गाऊन सगळे काही कलेक्शन एका छत खाली पाहायला भेटून जाणार आहे.
नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू, एकदा इथे हा आर्टिकल पाहू शकतात, पूर्ण लॅव्हेंडर कलरमध्ये असणार आहे आणि ज्याचा जो लुक आहे पूर्ण शरारा टाईपमध्ये असणार आहे. पाहू शकतात किती छान, बघू शकता तुम्ही एकदम प्रीमियम क्वालिटी आणि प्रीमियम डिझाईन्स तुम्हाला भेटून जाणार आहे. यामध्ये पूर्ण प्युअर हँडवर्क असणार आहे, ज्यावरती तुम्हाला पर्ल्स आणि सिक्वेन्सचं काम सुद्धाही पाहायला भेटून जाणार आहे. आणि एकदा इथे पाहू शकतात की जी शराराची जी डिझाईन केलेली आहे पूर्ण प्लेट्समध्ये केलेली आहे, जेणेकरून त्याचा जो लुक आहे काहीतरी हटके दिसतोय. आणि हे जे आर्टिकल आहे ना मार्केटमध्ये अडीच ते तीन हजार पर्यंत सुद्धा ही रिटेल काउंटरवरती सेल होतात. जर तुम्हाला पण ईद फेस्टिवलमध्ये चांगला मुनाफा कमवायचा आहे ना तर हे कलेक्शन नक्की ठेवा, एकदा तरी ठेवून बघा, कारण की याचा रिस्पॉन्स खूप चांगला असणार आहे. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू, फॅब्रिक तुम्ही इथे पाहू शकता पूर्ण नेटच्या फॅब्रिकमध्ये असणार आहे, ज्यावरती त्याचा जो टॉप आहे पूर्ण पेप्लम टाईपमध्ये आम्ही याचा वेअर केलेला आहे. आणि एकदा इथे लुक पाहू शकता, थ्री फोर स्लीव्ज येणार आहे सोबतच आणि ज्यामध्ये तुम्हाला व्हाईट कलरच्या थ्रेड सोबत काम पाहायला भेटणार आहे आणि कट साईड बॉर्डरचं सुद्धा ही काम इथे पाहू शकता तुम्ही, ओरिजिनल मिरर वर्क सुद्धा ही सोबतच भेटून जाणार आहे. आणि असं पण नाहीये की भाई एक बघू शकता तुम्ही, मी याला पूर्ण रफ करते तरी पण नाही निघणार आहे, म्हणजे प्रीमियम क्वालिटी आणि प्रीमियम डिझाईन सुद्धा अजित झोन तुम्हाला फक्त मॅन्युफॅक्चर रेंजमध्ये प्रोव्हाइड करते. गराऱ्याची जर गोष्ट करू, एकदा गराऱ्याचा लुक सुद्धा ही पाहू शकतात, विथ यामध्ये can can सुद्धा ही तुम्हाला भेटून जाणार आहे. व्हरायटीजची जर गोष्ट करू, यामध्ये खूप कलर्स पण असणार आहे. कलर्स ऑप्शन जर तुम्हाला बघायचे असेल तर जो आमचा स्क्रीनवरती नंबर आहे त्यावरती स्क्रीनशॉट घ्या आणि नक्की शेअर करा. आमची ऑनलाईन एक्झिक्युटिव्ह टीम तुम्हाला पूर्ण प्रकारे गायडन्स देणार आहे आणि घरी बसल्या बसल्या तुम्ही हे कलेक्शन परचेस करू शकतात. हो, कारण की फक्त हे जे कलेक्शन आहे तुम्ही घरी बसल्या बसल्या अफोर्डेबल रेटमध्ये आणि तुमच्या बजेटमध्ये परचेस करू शकता. दहा ते पंधरा हजार रुपयाचा तुम्हाला ऑर्डर प्लेस करायचा आहे, सेट वाईज कलेक्शन परचेस करू शकतात. आणि व्हरायटीची जर गोष्ट करू, एकदा तुम्ही तुम्ही पूर्ण लुकही पाहू शकतात आणि काउंटर जे आहे तेही तुम्ही एकदा इथे पाहू शकतात की तुम्हाला प्रत्येक प्रकारची व्हरायटीज अजित झोनमध्ये भेटून जाणार आहे, म्हणजे तुम्हाला दुसऱ्या ठिकाणी मार्केटमध्ये फिरण्याची गरजच नाही पडणार आहे. एकदा नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू तर पाहू शकतात पूर्ण याचा जो लुक आहे पाकिस्तानी टाईपमध्ये लुक येतोय. आणि याची दुपट्ट्याची जर गोष्ट करू, दोन मीटरचा तुम्हाला दुपट्टा भेटणार आहे, दुपट्ट्यामध्ये सुद्धा ही स्टोन वर्कचं काम पाहायला भेटून जाणार आहे. सोबतच इथे पाहू शकतात की पूर्ण जो टॉप आहे त्यावरती हँडवर्कची डिझाईन आहे, राऊंड नेक असणार आहे, पूर्ण राऊंड नेक बघू शकता तुम्ही कशा प्रकारे आणि विथ अजित झोनच्या टॅग सोबतच सगळं काही कलेक्शन तुम्हाला प्रोव्हाइड केले जाणार आहे. यामध्ये सुद्धा ही तुम्हाला कलर्स ऑप्शन भेटून जाणार आहे. तीन तीन चार चार पीसेसचे सेट असतात किंवा जसं मी तुम्हाला सांगितलं की मी जो पॅटर्न वेअर केलेला आहे त्यामध्ये सुद्धाही तुम्हाला दोन पीसेसचे सेट भेटणार आहे आणि सिंगल पीससाठी नका कॉन्टॅक्ट करू, सेट वाईज तुम्हाला परचेस करावं लागणार आहे. बट जर तुम्हाला सेट वाईज परचेस करायचं असेल तर तुम्ही सिंगल सेट सुद्धाही घरी बसल्या बसल्या ऑर्डर प्लेस करू शकता. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू, पाहू शकता तुम्ही पूर्ण इम्पोर्टेड फॅब्रिक असणार आहे ज्यामध्ये तुम्हाला स्टोन वर्कचं काम पाहायला भेटतंय आणि सोबतच जे पूर्ण याचा गरारा असणार आहे, गराऱ्यामध्ये सुद्धा ही छोटे छोटे बुटींमध्ये गोल्डन जरीचं काम पाहायला भेटून जाणार आहे. यामध्ये सुद्धा ही तुम्हाला कलर्स भेटून जाणार आहे. नेक्स्ट आर्टिकलची गोष्ट करू, पूर्ण ऑफ व्हाईट असणार आहे ज्यावरती अशा प्रकारचं छान प्रकारे सुंदर वर्क केलेलं आहे. लवकरात लवकर स्क्रीनशॉट घ्या, घरी बसल्या बसल्या सिंगल सेट सुद्धा ही ऑर्डर करू शकतात किंवा दहा ते पंधरा हजार रुपयाचा तुम्हाला फक्त ऑर्डर करायचा आहे. व्हिडिओ कॉलिंगची फॅसिलिटी आहे आणि सुरतमध्ये येता येता एकदा नक्की अजित झोनला व्हिजिट द्या आणि व्हिजिट केल्यानंतर तुम्हाला याच्यापेक्षा जास्तही कलेक्शन पाहायला भेटून जाणार आहे. तर आजची इन्फॉर्मेशन तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ जर आवडला असेल, कलेक्शन आवडलं असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. आणि असंच जर डेलीचे अपडेट तुम्हाला पाहिजे असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मी पुन्हा भेटते नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.